श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहेत तुम्ही सर्वजण? मी Bhagyashrivlog10 या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि आनंदी असाल. चला आज मऊ लुसलुशीत ओठाने खाता येईल इतकी सॉफ्ट चपाती बनवणार आहे. कोणताही गहू असू दे, मऊ लुसलुशीत चपाती कशी बनवायची ते पाहूया. पीठ मळण्यापासून ते चपाती बनवेपर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. रेसिपी बनवायला सुरुवात करूया. टिप्स नंबर 1, चपातीसाठी पीठ भिजवताना परातीऐवजी मी खोलगट भांड्याचा वापर करते. अशा खोलगट भांड्यात पीठ मळल्यामुळे कसं पीठ सावरायला भरपूर कमी वेळ लागतो. मी पीठ चाळून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून दिलं. चपातीचं पीठ मळताना नाश्त्याचा 1 चमच तेल टाकते, त्याच्यामुळे चपाती कशी आपली मऊ लुसलुशीत होते. गहू कोणताही असू दे, फक्त आपण चपातीचं पीठ मळताना तेलाचा 1 चमचा टाकायचा, म्हणजे खूप छान आपल्या चपात्या एकदम मऊ लुसलुशीत होतात बरं का. थोडं थोडं करून आपण इथे पाणी टाकून चपातीचं पीठ मळून घेतोय बरं का. जेवढं आपण छान चपातीचं पीठ मळेल तेवढ्या छान चपात्या होतात बरं का. एक म्हण आहे बरं का, कुंभाराने मातीला जसा आकार देईल तशा मातीच्या आकर्षक वस्तू तयार होतात. तसं आपण छान असं चपातीचं पीठ मळल्यामुळे एकदम छान असल्या चपात्या होतात बरं का. इथे चपातीचं कणिक मळण्यासाठी मला 15 ते 20 मिनटं लागलेले आहेत. कणिक मळून घेतलं, त्याच्यावरती आपण तेल टाकलं आणि 15 ते 20 मिनटं आपण कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवून दिलेलं आहे. म्हणजे खूप छान आपलं चपातीचं पीठ भिजलं की एकदम छान आपल्या मऊ लुसलुशीत चपात्या होतात बरं का. आणि चपातीचं पीठ भिजवताना जास्त घट्टसरही नाही, जास्त पातळसरही नाही ठेवायचं, मध्यम आपण इथे पीठ एकदम मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. 20 मिनटं खूप छान आपली कणिक मुरलेली आहे. त्याच्यानंतर खूप छान 2 ते 3 मिनटं आपण कणिक पुन्हा मळून घ्यायची, त्याच्यामुळे कशा चपात एकदम आपल्या मऊ लुसलुशीत होतात बरं का. आणि ह्या पद्धतीने तुम्ही कराल तर तुमची चपाती 2 ते 3 दिवस सलग अशी मऊसूद राहणार, मी तुम्हाला गॅरंटी देते. इथे चपातीचे मी गोळे तयार करून घेतले, एकसारख्या आकाराचे सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत बघा. एका चपातीचा गोळा घेऊन पिठामध्ये बुडवून अलगद हाताने आपण इथे लाटी लाटून घेतलेली आहे बघा. तयार केलेल्या लाटीला आपण भरपूर असं तेल लावून घेतलं. तेल लावल्यावरती आपण वरून कोरडं पीठ आपण भुरभुरलेलं आहे. त्रिकोणी आकारामध्ये अशी घडी घालून घेतली. तयार केलेली त्रिकोणी आकाराची घडी पिठामध्ये बुलून अलगद हाताने ते चपाती लाटून घेतलेली आहे. हलक्या हाताने चपाती लाटल्यामुळे चपाती फुगण्याची गॅरंटी मी तुम्हाला देते. चपाती आपली लाटून झालेली आहे. तव्यावरती थोडंसं तेल सोडलं चपाती चिटकू नये म्हणून. आणि चपाती भाजताना आपण फास्ट टू मीडियम गॅसवरती चपाती भाजून घ्यायची आहे. चपातीला आपण थोडंसं तेल लावून घेतलं. तुम्ही बघू शकताय चपाती फुगायला सुरुवात झालेली आहे. चपाती भाजताना आपण स्लो गॅसवरती अजिबात चपाती भाजायची नाही बरं का. थोडं थोडंसं करून आपण चपातीला तेल लावून घेतलेलं आहे.
एकदम साध्या सिंपल पद्धतीने चपाती आपण रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता एकदम टम्म अशी आपली चपाती फुगून तयार आहे. खूप जास्त आणि कच्ची पण नाही ठेवायची चपाती आणि जास्त करपवायची सुद्धा नाही बरं का. दुसरी चपाती ह्याच पद्धतीने आपण भाजून घेतलेली आहे. अशा सर्व चपात्या आपण भाजून घेतल्या. माझ्या बनवलेल्या चपात्या कशा आकाराने मोठ्या आहेत बरं का. तवाही मोठ्या असल्यामुळे छोट्या छोट्या चपात्या मी करत बसत नाही. तुम्ही बघू शकताय चपातीचा कलर, चपातीचा सॉफ्टनेसपणा बघू शकताय. चपाती एकदम अशी मुद्दा झालेली आहे. एवढी मोठी चपाती एका मुठीत येते. ही चपाती 3 घडीवाली आहे बरं का. जाड चपाती अशी की फुगते, एवढी मोठी पातळ चपाती फुगते. नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी हा व्हिडिओ आहे बरं का. तुम्ही बघू शकता एकदम मऊ आणि लुसलुशीत सॉफ्ट अशी आपली चपाती झालेली आहे. 2 ते 3 दिवस ही चपाती मऊ राहणार ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते बरं का. चपातीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.